तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ नलिनी कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, ऐसी अनुग्रहाची कथा. ज्याला मी कोण, माझं मूळचं रूप काय ह्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याची तीव्र इच्छा झाली तो परमार्थाचा आणि गुरु उपदेशाचा खरा अधिकारी होय. चार वर्षापूर्वी मी परमपूज्य स्वामींचं प्रथम दर्शन घेतलं. त्यानंतर मला त्यांचा अनुग्रह मिळावा असं सारखं वाटू लागलं. पण आपल्या गाठी स्वामींची सेवा किंवा इतर काहीच जमा नाही तर आपण अनुग्रह मागावा कसा, असं सारखं माझ्या मनात येई. माझ्या एका मार्गदर्शकानं काही स्वरूपात त्यांच्या सेवेचं मार्गदर्शन करून दिलं. त्यानंतर दोन वर्षांनी माझ्या मनात सारखं अनुग्रह मागावा असं घोळू लागलं. त्याप्रमाणे मी पत्रव्यवहार केला. स्वामींनी लगेच मला अनुग्रहासाठी येण्यास सांगितलं. त्यावेळी माझ्या मनास इतकं समाधान वाटलं की ते सांगता येणार नाही, कारण त्यावेळी स्वामींची अवस्था अत्यंत नाजूक होती. माझ्यामुळं त्यांना त्रास होतो हे कळत असताना सुद्धा माझं स्वार्थी मन तिकडं धावत होतं. पण स्वामी हे शेवटच्या क्षणापर्यंत शिष्यांना आपली मायेची आणि आशीर्वादाची पाखर घालत होते. आज ही ती कृपा तशीच आहे, अखंड आहे. अनुग्रहानंतर रोज जप चालू ठेवला, पण माझ्या मनाला एक गोष्ट सारखी खटकत राहिली. स्वामींनी मला अनुग्रह दिला, पण मी याला पात्र आहे का? माझं पूर्व सुकृत काय आहे कोणास ठाऊक? आणि आतापर्यंत तरी परमेश्वरासाठी काय केलंय? त्यांची सेवा माझ्याकडून कोणत्याच रूपात घडलेली नाही, असे विचार मनात सारखे येत असता एक दिवस योगायोगानं मी पावसचा प्रेमदीप हे पुस्तक पाहिलं आणि ते वाचत असता अकराव्या प्रकरणात गुरुमाऊलीनं माझ्या प्रश्नाचं उत्तर या उतार्यात दिलं होतं, ते असं: ज्याला मी कोण, माझं मूळचं रूप काय ह्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याची तीव्र इच्छा झाली तो परमार्थाचा आणि गुरु उपदेशाचा अधिकारी होय. त्या व्यक्तीची जात, धर्म, वय, वेश, व्यवसाय, रंग, रूप, पूर्वचरित्र काहीही असो, तो शिष्य होण्याच्या योग्यतेचा समजावा. हे वाचल्यावर माझ्या मनाची काय अवस्था झाली हे सांगता येत नाही. गुरुमाऊली आपल्यावर किती सूक्ष्म दृष्टी ठेवून आपलं रक्षण करते याची प्रचिती आली. गेल्या वर्षी पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी स्वामींनी देहत्याग केला. इथून बरेच भक्तगण पावसला गेले, पण मला नंतर फारच उशिरा स्वामींच्या देहत्यागाची बातमी समजली. हे लवकर कळलं नाही म्हणून मनास फारच वाईट वाटलं. पुढे तिकडून येणाऱ्या लोकांकडून समाधी कशी घेतली त्याचं वर्णन ऐकावयास मिळालं. त्यामुळं मनाला फारच चुटपुट लागली आणि ते पाहण्याचं आपल्या नशिबी नव्हतं असं वाटलं. ज्ञानेश्वर माऊलींनंतर हीच दुसरी समाधी असं वर्णन सर्वजण करीत होते. त्यानंतर तीन महिने गेले. मधून मधून मनात पुन्हा तोच विचार घोळत राहायचा. त्यानंतर घडलेला प्रसंग म्हणजे दिवाळी अंक वाचण्यासाठी आम्ही काही बायकांनी एका वाचनालयात नाव घातलं होतं. शेवटी ते सर्व अंक सर्वांना प्रत्येकी एक याप्रमाणे वाटले. माझ्या वाटणीला राजस हा दिवाळी अंक आला आणि तो चाळून पाहते तो काय आश्चर्य, त्या अंकात स्वामीजींच्या समाधीचं यथासांग वर्णन आणि लोक रामकृष्ण हरी हा जप करीत दिंडीतून निघालेलं छायाचित्र छापलं होतं. गुरु माऊलीनं अशा प्रकारे माझी दर्शनाची इच्छा पूर्ण केली, ती इथे या कोल्हापुरात. धन्य ती गुरुमाऊली. सौ नलिनी कुलकर्णी कोल्हापूरच्या यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात कोल्हापूरच्याच सौ नलिनी हुद्दार यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.